तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगता, मग आम्हाला केसेस द्या, आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो 10 लोकांची. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात. गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे या गोव्यातल्या दारू घेऊन. तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही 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 नाही.
नाही नाही नाही, नाही. असं करायचं नाही. पत्र दिलंय, पत्र.
कुठून
पत्र दिलंय, पत्र दिलंय आम्ही पत्र.
कुठून उपलब्ध
का नाही पत्राचं उत्तर आम्हाला भेटतो?
ही कुठून आली?
4 महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटलो?
ही कुठून आली?
का नाही भेटलो पत्राचं उत्तर?
ही कुठून आली?
आम्ही केसेस करतो.
कसे कसे करणार? कधी करणार? आता चला आमच्यावर.
आम्हाला
साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
मला अरेस्ट करा. एक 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 काम करा, मला ऐका ना, ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या. माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे 10 जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
4 महिने काय केलं? 4 महिने पत्र दिलंय.
हे काय सांगता?
पत्र काय कचरा आहे आमचा?
ही कुठून आणली? ही कुठून आणली?
कचरा आहे का पत्र?
ही दारू मिळते.
ही तुम्ही ह्या ज्या कारवाई केल्या ना, त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
आता आमच्यावर तुम्हाला.
नाही, कसं करू नका.
म्हणजे काय
ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही? माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज 4 महिने झाले मी तुमची वाट बघतोय.
आम्ही त्याला
काय उत्तर दिलं?
नाही दिलं.
पाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्राला आहे पाट.
माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही 10 ठिकाणची दारू आहे गोव्याची. आम्ही इथे आता कुडाळमधून आणली 2 तासात. तुम्ही कसल्या काम, कसल्या कारवाई करता तुम्ही?
कारवाई व्हायला पाहिजे ना.
तुमचे हप्ते किती आहेत? तुम्ही कोणाकोणाकडून हप्ते घेता? गाड्या किती चालतात? 36 का 42 गाड्या चालतात तिथून गोव्याची दारू घेऊन जाणार आहे सगळ्या.
दारातून जातात.
दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून. स्टाफ नाही, व्हेकल नाही. हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत. समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे सगळे दारू विकताय.
मुलं किती मुलं गेली आहेत? लहान लहान मुलं मेली. काल MIDC एक पोरगा मेला 22 वर्षाचा. MIDC दारू चालू आहे.
आणि तुम्ही सांगता आम्हाला कारवाई
ही स्वस्त
गोळी चालू आहे, मानगावला चालू आहे दारू.
कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
आणि 4 महिने पत्र दिलंय तुम्हाला, नाही.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं? पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका.